श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझा हा संदेश तुझ्यासाठी कल्याणकारी आणि तुझ्यासाठी आशीर्वाद देणारा ठरेल. जर तू या संदेशाला संपूर्ण ऐकण्यात यशस्वी ठरलास तर माझे असे आशीर्वाद तू प्राप्त करशील ज्यासाठी तू माझी कधी प्रार्थना देखील केली नाहीस. बाळा, मला तुझ्या सर्व काही जागा माहीत आहे. ज्या तुझ्या दुखऱ्या जागा आहेत त्या ठिकाणी मी आज मायेची फुंकर घालण्यासाठी आलो आहे. बाळा, त्या काळात त्या लोकांनी तुझा खूप काही असा वापर करून घेतला आहे आणि त्या बदल्यात तुला मात्र अपमान आणि अपमानच दिला आहे. त्या सर्व लोकांना तुला आता असे वाटते की सोडून निघून जावे, कारण तुझे मन खूप वैतागून गेले आहे. अशा काही घटना तुझ्यासोबत मागील काळात घडल्या आहेत ज्यामुळे वारंवार तुमच्यासमोर ते अपमानित करणारे शब्द तुम्हाला सहन करावे लागले आहेत. पण बाळा, तू श्रद्धेने आणि भक्तीने माझे नामस्मरण करून तू अध्यात्माकडे वळला आहेस. तुझी काळजी मी घेत आहे. आता या क्षणापासून तुला मी हा निश्चिंत करणारा संदेश देत आहे. बाळा, ज्या लोकांनी खूप काही कारणास्तव तुझ्यासाठी ते अपशब्द काढले आहेत, तुझ्या विरोधात ते कार्य केले आहेत आणि तुझ्याजवळून खूप काही असे जे हिरावून घेतले आहे त्याच्या दुप्पट आता त्यांना तुझ्यासाठी करावे लागणार आहे. माझा न्याय तुझ्यासाठी घडणार आहे. त्यांनी असे मानून तुझ्याजवळून ते खूप काही कर्म करून घेतले होते की याला तर मी आता पूर्णपणे माझ्या अधीन ठेवणार आहे आणि पूर्णपणे मी जे म्हणेल तेच ऐकावे लागेल. पण बाळा, देवांजवळ सर्व गोष्टींचा न्याय आहे. आता इथून पुढे सर्व काही बदलल्या जाईल. तुझ्या जीवनातील त्या घटना मी पाहिल्या आहेत. त्याही काळात माझी मदत तुला होती, पण तू तेव्हा खूप काही संघर्षात असल्यामुळे तू लक्ष केंद्रित करू शकत नव्हता. पण ती वेळ निघून गेली आहे. तू जेव्हा माझे नामस्मरण करून तुला माझ्या मार्गात आणले गेले आहे. बाळा, ती माझीच इच्छा आहे. जेव्हा तू माझ्या मार्गात नव्हतास तेव्हा तुला खूप काही संघर्ष सहन करावे लागले आहेत, पण इथून पुढे आता तुम्हाला ते संघर्ष करावे लागणार नाहीत. तुमच्या विरोधात जे काही कट कारस्थान रचणारे आहेत ते आता तुझा विरोधाभास करणे थांबवतील. इथून पुढे ते तुझ्यापुढे नतमस्तक होताना तू अनुभव करणार आहेस. त्यांच्या केलेल्या सर्व कार्यांचे मोबदले तुला आता प्राप्त होणार आहे. त्यांनी तुझ्याकडून जे काही हिरावून घेतले आहे आणि तुला मूर्खात काढल्यासारखे केले आहे तेच आता तुझ्या पाया पडून तुला ते सर्व काही परत करणार आहेत. बाळा, तुला जे आज वाटत आहे की माझ्या हातून ते खूप काही निसटलेले आहे, माझ्या हातून ते सर्व काही अधिकार गेलेले आहेत, पण बाळा निश्चिंत राहा. तू जेव्हा स्वामी भक्ती करत आहेस, स्वामीजवळ ती प्रार्थना करत आहेस, तर विश्वास ठेव, तुझ्याजवळून ते सर्व काही काढलेले अधिकार तुला पुन्हा आदराने प्राप्त होतील. ज्या काही तुझ्या इच्छा आहेत त्या देखील पूर्ण करणारा माझा हा दैवी आशीर्वाद. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण मी यात तुला जे मार्गदर्शन करत आहे ते तुझ्यासाठी मौल्यवान ठरणार आहे. माझ्या प्रिय बाळा, मी माझ्या आशीर्वादांचा आणि माझ्या चमत्काराचा आशीर्वाद तुझ्या आयुष्यात ओतू इच्छितो, ते तू स्वीकार कर. आता इथून पुढे तुम्ही ज्या काही कमतरता तुम्हाला भासत होत्या त्या आता इथून पुढे भासणार नाहीत. देव म्हणतात, जर तू माझा प्रिय बाळ आहेस तर माझ्या वचनावर विश्वास ठेव की आता इथून पुढे तुझे राज्य येणार आहे. बाळा, जेव्हा कोणी माझ्या भक्ताला खूप काही त्रास देऊ इच्छितात, त्यांना मागे ठेवू इच्छितात, तेव्हा मी त्यांचे कर्म पाहत आहे हे त्यांनी लक्षात घ्यावे. देव म्हणतात, ज्यांनी कुणी तुझे मन दुखावले आहे आणि तुझ्याजवळ ते क्लेश विनाकारण रुजवण्यात आले आहे त्यांना मी मुळापासून उपटून टाकील. देव म्हणतात, बाळा, जेव्हा तू माझी प्रार्थना आणि माझे स्मरण आणि नित्य माझे नामस्मरण करत आहेस तर तुझ्या पुण्याच्या साठ्यात अधिक आणि अधिकच जमा होत आहे. तू केलेले चांगले कर्म देखील मी पाहिले आहेत. तू कुणाचीही अवहेलना केलेली नाहीस, कोणाचेही मन तू दुखावलेले नाहीस. मला हे सर्व काही माहीत आहे. तू जरी माझ्याकडे काही बोलून दाखवलेस आणि काही लपवून जरी ठेवलेस तरी माझ्याकडून काहीही लपत नाही. बाळा, ज्या तुझ्या दुःख अश्रूंना मी आता सुखाच्या आनंदाच्या अश्रूत परिवर्तित करणार आहे. देव म्हणतात, मी तुझ्या मुखावर ते स्मितहास्य पुन्हा पाहू इच्छितो. ज्याप्रमाणे तू माझी भक्ती करताना आनंदित राहतो, उत्साही राहतो, त्याचप्रमाणे आता तू तुझ्या जीवनातील ते विविध निर्णय घेताना देखील उत्साही राहिला पाहिजेस. बाळा, मी तुझ्यासाठी ते सर्व काही करणार आहे. निश्चिंत राहा. पडद्याआड तुझ्यासाठी जे कार्य आज सुरू आहे ते तुला जरी वाटत आहे की हे खूप संघर्ष आहेत आणि हे संघर्ष मला का मिळावेत, तर तुझ्या प्रश्नाचे उत्तर मी आज तुला देऊ इच्छितो. बाळा, कधीकधी खूप काही कर्माचे फळ तुम्हाला भोगावे लागतात. ते भोगल्यापासून तुमची सुटका नाही, कारण जर तुम्ही त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा ते अनुक्रमाने तुम्हाला भोगावेच लागते. या आयुष्यात तुम्ही मागील कर्माचे फळही भोगत आहात. जे चांगले आहे ते तुमच्यासाठी सर्वोत्तम फळ म्हणून प्राप्त होते आणि जे काही तुम्ही चुकीचे कर्म केलेले आहेत त्याबद्दल तुम्हाला खूप काही त्रासदायक असे काही काळ काढावे लागतात. देव म्हणतात, बाळा, तू तुझे भोग्य काळ संपवलेले आहेस, तेव्हा आता मी तुला जवळ केलेले आहे हे विसरू नको. जेव्हा तुम्ही ते सर्व काही संपवता तेव्हा देव एक चमत्कार तुमच्या दिशेने पाठवून तुमच्या जीवनातील तो अंधकार दूर करून तुमच्यासाठी तो प्रकाशमान असा दिव्य आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो, ज्यासाठी तुम्ही देवाची वारंवार प्रार्थना करता. देवाचे विस्मरण न होता तुम्ही देवाचे खूप काही आभार मानता की देवा, ते मला दिले आहे त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
जेव्हा तुम्ही प्रेमाने देवाकडे ती प्रार्थना करता आणि विनंती करता तेव्हा देवही तुमच्याकडे ते आशीर्वाद चमत्कारांच्या रूपात पाठवत असतात. आता बाळा, तुझे भोग्य काळ संपला आहे. आता तुझा भाग्योदय होण्याचा काळ जवळ येत आहे. तू भाग्यशाली बाळ आहेस, कारण तू तो काळ खूप काही सहन करून काढला आहेस. तेव्हा देवाने हे सर्व काही पाहिले आहे. आता आशीर्वादांची एक ओळच तुझ्याकडे येणार आहे. एक एक करून तुला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तुमच्या विचारांच्या पलीकडे तुम्हाला माझे चमत्कार प्राप्त होताना दिसून येतात. कधी कधी तुमच्या विचारात देखील ते कधीच येत नाही, पण असे आशीर्वाद मी तुमच्या दिशेने पाठवत असतो आणि तुमच्या आयुष्यात, तुमच्या जीवनात ते चमत्कार घडवून आणत असतो. जे कोणी स्वामीचे प्रिय बाळ या क्षणाला हा स्वामींचा दिव्य पवित्र संदेश ऐकत आहेत ते बाळ फार भाग्यशाली आहे. त्याच्या जीवनातील देव तो संघर्ष समाप्त करून त्याच्याकडे तो आशीर्वाद देत आहेत, तो तुम्ही मनापासून स्वीकार करावा. ज्यांच्या मनात काही शंका कुशंका असतील, काही खूप मोठे प्रश्न असतील, त्यांनी स्वामीच्या चरणावर ते सर्व काही सोपवून निश्चिंत राहावे असावे आणि स्वामींचे ध्यान, चिंतन आणि भगवंताचे स्मरण निरंतर करावे. देव आणि देवाची कृपा निरंतर तुमच्या आयुष्यात घडताना तुम्ही अनुभव कराल. स्वामींचा नामघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या नामाचा जो कोणी प्रिय बाळ नामघोष करेल त्याच्या घरी एक आनंदाची बातमी त्याला प्राप्त होईल. जर तुम्हीही देवाचे प्रिय बाळ आहात आणि तुम्ही देवांचे खूप काही असे अनुभव केले असतील, तुमच्यासाठी देवांनी खूप काही वेळा तुमचे संघर्ष कमी केले असतील, तुमच्या जीवनातून खूप काही ते संघर्ष कमी केले असतील, तुमच्या जीवनातील ते चालणारे कठीण चक्र थांबवले असतील आणि तुमचे संघर्ष दूर करून तुम्हाला आनंद प्रदान केले असतील, तुम्हाला काही चमत्कार, तुम्हाला काही स्वामींचे दिव्य अनुभव झालेले असतील, तर होय स्वामी, मी ते तुमचे दिव्य अनुभव स्वीकार केले आहेत, मी ते चमत्कार अनुभवले आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्या आणि तुमच्या सर्व कुटुंबियाचे कल्याण करणारे आशीर्वाद तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून देत आहेत.
जो कोणी स्वामी प्रिय बाळ स्वामींची सेवा अखंडरित्या करत आहे त्याच्या सर्व काही जीवनाचे कल्याणच होणार आहे. जर तुम्हीही या संदेशाला पवित्र मानून हे आशीर्वाद स्वीकार कराल तर प्रत्यक्षात तुम्ही या चमत्कारांचा अनुभव देखील घ्याल. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात आणि तुमची इच्छा आहे की स्वामी देवांनी माझी ती मोठी इच्छा पूर्ण करावी, तर देवाला ती प्रार्थना करा. हे स्वामी देवा, माझ्या जीवनातून जे काही संघर्ष आहेत ते कमी करावे आणि त्या जागी मला खूप काही सामर्थ्य प्रदान करावे आणि खूप काही असे कार्य करण्यासाठी मला उत्सुक ठेवावे, ज्यामुळे माझेच काय पण मी जनकल्याणही करू शकेल असा आशीर्वाद मला प्रदान करावा. मी माझ्या कुटुंबाचे चांगल्या तऱ्हेने पालन पोषण आणि आनंददायी जीवन ठेवू शकेल एवढे सामर्थ्य मला प्रदान करावे. आयुष्यातील खूप काही कठीण प्रसंगात तुम्ही नेहमीच माझी साथ द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करतो, प्रार्थना करतो. ही प्रार्थना जर तुम्ही देवाला नित्य नियम करत राहिलात तर तुम्ही काही दिवसात अनुभव घ्याल की देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करत आहेत. जे कोणी ही प्रार्थना म्हणेल त्याच्या आयुष्यात स्वामीदेव एक चमत्कार घडवतील आणि तुम्ही स्वतः कमेंटमध्ये लिहाल की होय, आम्ही तो अनुभव केला आहे. जर तुमचा विश्वास आहे तर ही प्रार्थना नक्की करा आणि देवाचे अनुभव घ्यायला तयार व्हा. आता या क्षणाला देखील जे कोणी स्वामीजवळ जी काही प्रार्थना करत आहेत त्यांचे कार्य पूर्ण होत नसेल, कार्यात बाधा येत असेल तर स्वामी नामाचा जप करावा आणि मनापासून देवाची ती प्रार्थना करावी. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील तो खडतर वेळ स्वामी बदलून टाकतील आणि त्या जागी तुम्हाला सुख, समाधान, आनंदाचा, प्रगतीचा आशीर्वाद नक्कीच प्रदान करतील. तुम्ही देवाच्या या संदेशावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि देवाची मनापासून प्रार्थना करा. देव तुमचे नक्कीच ऐकतील, कारण देव सर्वांच्या कल्याणासाठी कार्य करत आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठीही सुरू आहे. अविश्वास सोडा आणि देवांवर आणि देवाच्या अफाट अद्भुत शक्तीवर विश्वास ठेवा. देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. देव तुमच्यासाठी नक्कीच चमत्कार पाठवतील. तुमच्या जीवनातून तो अंधार दूर होईल आणि जीवनात सुख, समाधान, प्रगती, ऐश्वर सर्व काही प्राप्त होईल.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू तुझ्या आयुष्यात चांगले कर्मही करत राहा, जसे की पशुपक्ष्यांना दाना देणे. आणि जर तुला कुठे भुकेले श्वान दिसत असतील तर त्यांना मात्र तू काही ना काही तुझ्या जे जमेल ते खाऊ घाल बाळा. त्यामुळे तू माझीच काय गुरुदत्ताची कृपा प्राप्त करशील. तू माझ्यात गुरुदत्ताचे रूपही पाहू इच्छितो, तेव्हा निश्चिंत राहा. जे मी सांगितले आहे जर तू करण्यात यशस्वी झालास तर बाळा, या सृष्टीतून तुला अनेक आशीर्वाद आणि अनेक चमत्कार प्राप्त होतील, जे कधी तू विचारात देखील घेतलेले नाहीस. बाळा, मी सर्व काही पाहत आहे आणि तुझ्या आयुष्यात सर्व काही ठीक करणार आहे. विचार थांबव, नकारात्मक ऊर्जा तुझ्यापर्यंत येणार नाही, कारण माझा आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहे. देव म्हणतात, बाळा, माझी योजना तुझ्यासाठी कार्य करणार आहे. तुझ्या विचारांच्या पलीकडे तुला आशीर्वाद देण्यात येतील. तुमचे विचार जिथे पोहोचू शकत नाही तिथे देवाचा आशीर्वाद येतो. तेव्हा कुठलीही मनात शंका न बाळगता हा आशीर्वाद स्वीकार करा आणि तुमच्या जीवनात ते लखलखते प्रकाश अनुभव करा. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. तू आनंदाने, पवित्र मनाने आणि श्रद्धेने हा संदेश संपूर्ण ऐकला आहे. यात दिलेले माझे आशीर्वाद तुझ्यासाठी नक्कीच कार्य करतील. विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. विसरू नकोस. तूही नामस्मरण करत राहा, चिंतन करत राहा, चांगले कर्म आयुष्यात निरंतर करत राहा. सर्व काही योग्य वेळेवर तुझ्याजवळ येईल. तुझे जीवन सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याने परिपूर्ण होईल. बाळा, सुखी राहा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य संदेश ज्या स्वामी प्रिय बाळांनी इथपर्यंत ऐकला आहे, स्वामीदेव त्यांच्या आयुष्यात चमत्कार करोत, त्यांच्या सर्व काही इच्छा मनोकामना त्यांना प्राप्त होत, त्यांच्या सर्व काही कुटुंबावर स्वामींची कृपादृष्टी निरंतर राहून त्यांच्या अडलेल्या कार्यात त्यांना मार्ग सापडो. त्यांचे कठीण कार्य स्वामीदेव सोपे आणि सहज करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.